सध्या सोशल मीडियावर घटस्फोट सोहळ्याची चर्चा जोरात रंगली आहे. घटस्फोट सोहळ्याच्या व्हायरल झालेल्या या सोहळ्यानं साऱ्या महाराष्ट्राला अचंबित करून सोडलंय. एवढंच बाकी राहिलं होतं, आता हेही आपल्याला पाहायला मिळेल. पुणे तिथे काय उणे, पाटलाचा नादच खुळा, लोक कशाचे सोहळे करतील आता काहीच सांगता येत नाही, अशा कमेंट्सनं तर हाहाकार माजवलाय. घटस्फोट सोहळ्याची चाललेली जय्यत तयारी पाहता नक्कीच हा प्रकार काय आहे या विचारानं साऱ्यांनाच चिंतेत पाडलेला आहे. असा हा घटस्फोट सोहळा साऱ्यांनाच अचंबित करून आणि आश्चर्यचकित करून सोडणारा होता. चार दिवसांपासून सोशल मीडियावरती चर्चेचा विषय ठरलेला हा सोहळा काही घटस्फोट सोहळा नसून Mangalashtak Returns या लवकरच प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटाअंतर्गत असणाऱ्या चित्रीकरणाचा एक भाग आहे. नक्की घटस्फोट सोहळ्याची थीम काय आहे, हा आगळावेगळा सोहळा कशाचे भाकीत उलगडणार आहे, याकडे आता रसिक प्रेक्षकांच्या नजरा वळल्यात. चित्रीकरणास सुरुवात होऊन अवघे चारच दिवस झाले असून या चित्रपटाअंतर्गत होणाऱ्या या घटस्फोट सोहळ्यानं हाहाकार माजवलाय. त्यामुळे प्रेक्षकांमधील चित्रपटाबाबतची उत्सुकता सुद्धा शिगेला पोचली आहे. दिग्दर्शक योगेश भोसले दिग्दर्शित या चित्रपटाच्या निर्मितीची धुरा निर्माता वीरकुमार शहा यांनी सांभाळली आहे. त्यांच्या शारदा प्रोडक्शन्स या प्रोडक्शन्स हाऊसतर्फे या चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. Mangalashtak Returns या चित्रपटात अभिनेता प्रसाद ओक, आनंद इंगळे, sakshamkulkarni, VrushabhShah, अभिनेत्री श्वेता खरात, प्रसन्ना केतकर, शीतल अहिरराव, अभिनेता सुनील गोडबोले, कमलेश सावंत, समीर पौलस्ते तसंच अभिनेत्री प्राजक्ता नेवळे, सोनल पवार, भक्ती चव्हाण, शीतल ओसवाल यांच्याही दमदार भूमिका पाहायला मिळणार आहेत. हिंजवडी पुणे इथं या चित्रपटाचं चित्रीकरण सुरू आहे. फोटोज आणि टायटल्समुळे आश्चर्यचकित करून टाकणाऱ्या सोहळ्याची नेमकी कथा काय असेल आता याची सारीच उत्सुकता सिनेरसिकांना लागून राहिली आहे. लवकरच हा चित्रपट आपल्या भेटीला येईल. मंडळी, या चित्रपटाबद्दलचे आपले व्ह्यूज नक्की पोस्ट करा या व्हिडिओच्या खाली असलेल्या कॉमेंट सेक्शनमध्ये आणि पाहत रहा अल्ट्रा मराठी.